M I T W P यूच्या निष्कासित कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांचे पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर आत्मक्लेश आंदोलन. निष्कासित कर्मचाऱ्यांना कामावर घेणे व फौजदारी केसेस मागे घेण्याची केली मागणी. पुण्यातील एक नामांकित विद्यापीठ असलेल्या M I T world peace युनिव्हर्सिटीमधून अचानक निष्कासित करण्यात आलेल्या तथा विविध प्रकारच्या फौजदारी केसेस दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांनी मंगळवार दिनांक वीस फेब्रुवारी रोजी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मक्लेश आंदोलन केले. आंदोलनादरम्यान महिलांनी आपल्या विविध मागण्यांना घेऊन घोषणाबाजी केली. आंदोलनामध्ये विशेषतः महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. या प्रसंगी बोलताना आंदोलक महिलांनी सांगितले की त्यांचे पती एम I T W P यूमध्ये अनेक वर्षे कार्यरत होते. कर्मचारी आपल्या हक्कांसाठी संघटना तयार करण्याचा प्रयत्न करीत होते. मात्र एम आय टी प्रशासनाने या प्रक्रियेला विरोध केला. हा विरोध झुगारून काम करणाऱ्या तेरा कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकण्यात आले. शिवाय यातील काही लोकांवर गंभीर फौजदारी गुन्हे देखील दाखल केले आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून या कर्मचाऱ्यांना पगार नसल्याकारणाने त्यांना अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. घर चालवणे या महिलांना कठीण होऊन बसले आहे. मुलांच्या शिक्षणाच्या समस्या वाढल्या आहेत आणि आरोग्याचे प्रश्न गंभीर बनले आहेत. त्यामुळे कामावरून काढलेल्या या कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर कामावर परत घेण्यात यावे, तसेच किमान वेतनाची अंमलबजावणी करावी, कामगारांमध्ये ए बी सी डी अशी कॅटेगरी करू नये, कर्मचाऱ्यांना योग्य ते वेतन द्यावे अशी मागणी या महिलांनी यावेळी केली.
पंचवीस वर्ष झाले तिथं काम करतात. ते परमनंट कामगार आहेत. त्या परमनंट कामगार आणि त्यांच्या बरोबर जे अजून अडीचशे तीनशे लोक आतमध्ये आहेत, त्या सर्वांवर एक अन्याय होतोय. त्यांच्यावर अन्याय होतोय म्हणून ते साहेबांना सारखे भेटतात, लेखी पत्र देतात. ते साहेबांपर्यंत पोहोचतंय का नाही हे आम्हाला माहित नाहीये. ते साहेबांशी बोलायचा प्रयत्न करतात, ते त्यांच्या काही मागण्या आहेत ते मान्य त्यांच्याशी बोलतात आहेत, पण ते म्हणजे साहेब त्यांच्याशी बोलत नाहीयेत किंवा त्यांना भेटत नाहीयेत. आणि हे परमनंट जे कामगार आहेत तर त्यांच्याकडनं एक म्हणजे हे अकरा महिन्याचं कॉन्ट्रॅक्ट साईन करून घेत होते. एक तर अकरा महिन्याचं कॉन्ट्रॅक्ट साईन करा, नाही तर पर राजीनामा देऊन घरी जा. मग ह्या सर्व कामगारांनी एकत्र येऊन सगळ्यांनी एक विचार करून युनियन युनियन स्थापन करायचं ठरवलं. त्यांनी युनियन स्थापन करायचं ठरवलं म्हणून त्या रागातून काही कर्मचाऱ्यांना कामावरून काढण्यात आलं. जे मेन कामगार होते, जे पुढे होते युनियनचं, ज्यांनी पुढाकार घेतला होता, अशा तेरा कामगारांना कामावरून काढण्यात आलं. आणि बाकीचे जे कामगार आहेत दोनशे अडीचशे आतमध्ये, त्या कामगारांचा पगारवाढ वगैरे होत नाहीये.
तुमचा पगार किती महिन्यापासून होत नाही आणि किती म्हणजे तुम्हाला त्रास किती महिन्यापासून?
सर, जे आतमध्ये कामगार आहेत त्यांचा का म्हणजे हे कामगार जेव्हा बाहेर काढले तेव्हापासून त्यांचा पगार दिला जात नाहीये किंवा म्हणजे त्यांचा किंवा म्हणजे त्यांनी काय त्यांना नोटीस दिली, काय सांगितलं की हे आम्हाला दोन तीन दिवसाची सुट्टी आहे, तर ते डायरेक्ट सांगतात तीन दिवसाची सलग सुट्टी घेतली तर तुमचा आठवड्याचा पगार कापला जाईल. मग ह्यांनी विचारलं असं का, तर ते म्हणतात तुम्ही युनियन मध्ये आहेत म्हणून तुमच्या मागण्या मान्य केल्या जाणार नाहीये. आणि युनियनचा मुद्दा कुठेतरी मागं राहावा, त्याच्याकडे डोळे दाखवावे म्हणून ह्या जे तेरा कर्मचारी कामावून काढले त्याच्यावर सातत्याने कंप्लेंट करणे, गुन्हे टाकणे, सारखा चौकीचा त्रास, सारखा पोलिसांचा त्रास देऊन त्या लोकांचं जगणं मुश्किल केलंय सर त्यांनी.
माझा मुलगा वीस वर्ष झाले कामाला आहे, त्याला पगार वाढ नाही म्हणून साठी ही युनियन चालली आमची. मुलाला पगार नाही, पोरं घरी आहेत, पोरं शाळेत जात नाही, पोरं घरी आहेत. बापाला जर पगार नाही मिळाला तर फरक काय करतो? पोरं शाळेतून नाही तर त्यांना जर हे दिलं तर सर घेतील ना आतून.
तेरा कर्मचारी जे कामावरनं काढून टाकले त्यांना त्वरित कामावर घेण्यात यावं. त्यांच्या एवढ्या दिवसाचा जो पगार थकला तो त्यांना देण्यात यावा. जे आतमध्ये अ, कर्मचारी कामाला आहेत त्यांचे पगार थकले त्यांना ते त्यांची पगारवाढ झाली नाही त्यांना सुद्धा पगारवाढ देण्यात आली त्यांना आणि त्यांच्यावर टाकलेले गुन्हे सुद्धा मागं घेण्यात यावे. आणि एबीसीडी प्रमाणे जी अ, प- पद्धती चालू चालू केली ती बंद करून सगळ्यांना सरसकट पगार देण्यात यावा. पगार नसल्यामुळे कसं झालं, मुलांना फी भरणं, परत अ, घरात वडीलधारी माणसं आहेत त्यांना पाच पाच हजार गोळ्या औषधं, शुगर आहे, बीपी आहे, त्यांना औषध लागतात. घरात मुलांचं ह्या गोष्टीमुळे घरात इतका मानसिक त्रास झाला की घरात खाण्याचे पण वांदे झाले, इतकं वा- परिस्थिती आहे की एवढं.
आमचे मिस्टर नऊ महिने झाले आहे घरी आहे, कारण की आमच्या घरी घरची परिस्थिती आम्हाला माहिती आहे काय आहे ती. जे कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत त्या सरांनी मान्य कराव्या आणि आमच्या जे बाहेर तेरा कर्मचारी आहेत त्यांना कामावर परत घेऊन बाकीच्या कर्मचाऱ्यांचे जे त्यांचे सहकारी आहेत त्यांचे पगार वाढवून त्यांना किंवा हे प- तेरा कर्मचाऱ्यांमधले काही सात जणांवरती गुन्हा आहे तो मागे घ्यावा किंवा ज्या स- सात जणांवरती खोटे आरोप काही केलेले आहेत तेही सरांनी मान्य करावे, हीच आमची विनंती आहे.
सर, मी W P M I T Kothrud या संस्थेमध्ये गेले वीस वर्षापासून अ, अ, कार्यरत आहे आणि क- मला या अ, अ, मे महिन्या मे महिन्यापासून कामावरून कमी करण्यात आलेलं आहे. तर माझं सांगण्याचं एकच तात्पर्य आहे की सर, की कर्मचाऱ्यांकडून जसं तुम्ही काम करून घेतलेले आहे एक अ, तेरा वर्षे पंधरा वर्षे काही आमचे कर्मचारी आहेत सर्व मित्र मित्र बा- मंडळी सगळे आमचे, तर त्यांना सुद्धा तुम्ही अ, पगार वाढवावा किंवा सातवे वेतन लागू करावा. आणि नुसतंच तर ह्या तेरा कर्मचाऱ्यांचा विषय नसून हा पूर्ण M I T W P U संस्थेचा हा विषय आहे. आणि क- अ, आमचे माननीय विश्वनाथजी कराड साहेब, आम्ही त्यांना अगदी वडले वडील वडिलांप्रमाणे किंवा आजोबाप्रमाणे आम्ही त्यांना मानतो आणि आम्ही त्यांची क्षमा सुद्धा मागायला तयार आहेत आहे. आणि आमच्या माता भगिनी त्या ठिकाणी गेल्या होत्या, एकदा नाही दोनदा नाही तर त्या ठिकाणी अनेक वेळा त्या त्यांना त्या तिथं एम आय टी संस्थेमध्ये गेले असताना त्यांचा त्या ठिकाणी अपमान झालेला आहे. त्या महिलांचा, महिला तिथं गेलेल्या असताना त्यांना अक्षरशः त्या ठिकाणावरून हकल हकलण्यात आलेले आहे. तर असं काय आमच्या कर्मचाऱ्यांनी गुन्हा केलेला आहे, तर एवढंच मला सांगायचे. आणि त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांवरती अन्याय होतोय आणि एक गुन्हा केल्याच्या नंतर एक मोबाईल तिथं फुटल्याच्या नंतर ना कर्मचाऱ्यांवरती तेरा अकरा गुन्हे त्या ठिकाणी टाकण्यात आलेले आहे.
आज जे आम्ही इथं आंदोलन केलेलं आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, ते जे आमच्या ज्या कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही इथं आंदोलन, आत्मक्लेश आंदोलन केलं होतं. ते आत्मक्लेश आंदोलन आम्ही जे करतोय त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी करतोय. जर मागण्या इथून पुढे जर आमच्या झाल्या नाहीत तर आम्ही मोठ्या स्वरूपात आंदोलन करू.